जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यामध्ये अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपांची मालिका होत असतानाच आता सरकार पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याची शक्यता आहे. वादग्रस्त ठरलेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेमध्ये बदल होण्याची शक्यता असून पीक विमा योजना 1 रुपयामध्ये देण्याऐवजी आता 100 रुपयांमध्ये देण्याचा निर्णय होणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, पीक विमा योजना आता 1 रुपयांमध्ये देण्याऐवजी 100 रुपयांमध्ये देण्याचा निर्णय होणार आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना 1 रुपयातच पीक विमा ठेवण्याचा निर्णय कायम करण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालयाचा राज्य सरकारला अहवाल सादर करण्यात आलेला आहे. या दरम्यान पीक विम्याच्या निकषामध्ये बदल न केल्यास 400 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना द्यावे लागणार आहेत. त्यासाठी राज्य सरकार पीक विम्याची रक्कम वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. राज्यात पीक विम्याचे 1.71 लाख शेतकरी आहेत. त्यापैकी 85% खातेदार शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भात घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे पीक विमा योजनेमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. 18 फेब्रुवारी 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी PM फसल विमा योजना सुरू केली. ही योजना सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. अतिवृष्टी, उच्च तापमान, आर्द्रता आणि दव यासारख्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यल्प पैसे देऊन त्यांच्या पिकांचा विमा काढण्यासाठीची सुविधा मिळते. बँकेच्या शाखेमधून अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊ शकता. याशिवाय अधिकृत वेबसाईटद्वारे अर्ज करण्यासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईट pmfby.gov.in या वेबसाईटवर देखील जाऊन अर्ज करू शकता. तुम्ही कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक 14447 वर देखील संपर्क साधू शकता. PM crop इन्शुरन्सच्या नोंदणीसाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक पासबुकची फोटोकॉपी आणि जमिनीशी संबंधित कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.